नमस्कार मंडळी, माझं नाव आहे Dinesh Mhatre. तर आज टेरेसवर मका भुजण्याचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत, तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर पाऊसही जोराचा पडत आहे, तर पावसात मका खाण्याचा आनंदहीच काय वेगळा असतो. तर चला आपण मका भुजूया आणि तुम्हालाही दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर भट्टी आहे. तर ही भट्टी आम्ही जेव्हा पाली फार्म हाऊसवर गेलेलो तेव्हा ही ऑनलाईन शॉपिंगवरून मागवली होती. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकता पाली फार्म हाऊस, त्यात ही भट्टी मी तुम्हाला दाखवले. तर आता याच्यात कोळसा टाकलेला आहे, तर आता हा कोळसा पेटवून घेणार आहोत. कोळसा पेटण्यासाठी खूप वेळ लागतो, तर याच्यासाठी आम्ही एक खास जुगाड आणला आहे, तर ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मित्रांनो, हाच तो जुगाड आहे, छोटासा फॅन. तर या फॅनने आता आम्ही कोळसा पेटवत आहोत. तर हा कोळसा आता तुम्ही बघा किती फटाफट पेटेल तो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती फास्ट कोळसा जळत आहे. तर या छोट्याशा फॅनचा किती मोठा उपयोग होतोय, जसं का दिवाळीच्या फटाकड्याच आहेत. तर आता कोळसा चांगल्या प्रकारे पेटलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण मका सोलायला घेतलेला आहे. तर आपला कोळसा तर पेटलेला आहे, शेगडी तर पेटलेली आहे. तर आता मका सोलून आपण भट्टीवर ठेवूया. तर चला, आपला मका सोलून झालेला आहे. तर आता आपण भट्टीवर भुजूया. तर मित्रांनो, आता शेगडीमध्ये आम्ही सहा मके टाकलेले आहेत. तर यांना पटापट भुजण्यासाठी आपल्याला त्या छोट्या फॅनचा वापर करावा लागेल. तर आता आपण त्या छोट्या फॅनचा वापर करूया. तर मित्रांनो, एका साईडने तर मके भुजलेले आहेत. तर आपण बघू शकता या छोट्याशा पंख्याचा मोठा कमाल.
तर आता भुजल्यानंतर आपण याला मसाले लावणार आहोत, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता सर्व मके भुजून झालेत. तर आता आपण यांना लिंबू आणि मसाले लावूया. तर मंडळी, सर्व मके तर भुजून झाले. तर आता यांना आपण मीठ आणि मसाला लावूया आणि नंतर खाऊया गरम गरम मका. तर मित्रांनो, आपला मका तर भुजून झालेला आहे. तर आता आपण याला लिंबू आणि मसाले लावूया. तर लिंबू कापून घेऊया पहिल्यांदा. तर हा चाट मसाला आहे आणि हा आगरी कोली मसाला आहे आणि मीठ. मीठ आणि मसाला आपण एकत्र करूया. तर आता मक्याला लावूया. तोंडाला पाणी सुटलंय. तर आता थोडासा चाट मसाला. तर आपला मका रेडी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू आपण एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.